नमस्कार, मी अक्षता. Live मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहुयात आज दिवसभरातल्या ठळक घडामोडी. उद्या नाताळ सण असून kolhapur आतील बाजारपेठा नाताळ सणाच्या खरेदीसाठी फुलल्या आहेत.
जगभरात नाताळ सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. kolhapur आतील बाजारपेठा नाताळ सणाच्या खरेदीसाठी फुलल्या आहेत. नाताळ सणानिमित्त सांताक्लॉजची टोपी, सांताक्लॉजच्या बाहुल्या, नाताळ ट्री त्याचबरोबर विविध गोष्टींची खरेदी केली जाते. या दिवशी लोक एकमेकांना भेटवस्तू देऊन शुभेच्छा देतात. या दिवशी सांताक्लॉज मुलांना भेटवस्तू देतो असे मानले जाते.
आज चोवीस डिसेंबर राष्ट्रीय ग्राहक हक्क दिन. या दिनाचे औचित्य साधत जिल्हाधिकारी कार्यालयाकडून kolhapur आतील भवानी मंडप या ठिकाणी ग्राहकांनी वस्तू खरेदी करत असताना जागृत राहण्यासंदर्भात माहिती देणारे स्टॉल उभारले आहेत.
आज चोवीस डिसेंबर आहे. हा चोवीस डिसेंबर ग्राहक दिन म्हणून अ, पूर्ण महाराष्ट्रात आणि देशात साजरा केला जातो. तर ग्राहकांची अ, जशी फसवणूक होते विविध ठिकाणी, तर ती फसवणूक होऊ नये, जा ग्राहकांमध्ये जागरूकता निर्माण व्हावी त्या उद्देशाने हा दिवस साजरा केला जा- जातो. चोवीस डिसेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव पासून ग्राहक दिन भारतात साजरा केला जातो. अ, लोकांच्या कल्याणासाठी अ, हा कार्यक्रम अ, शासनाकडनं ला- राबवला जातो. मग त्यासाठी विविध प्रकारचे स्टॉल आम्ही अ, अ, इथं अ, उभे केले. जसं की अ, अन्नधान्य विभागातर्फे अ, अ, एक स्टॉल आहे. भारत गॅस जे गॅस एजन्सी असतात आपल्या विविध, त्यांच्यातर्फे एक स्टॉल आहे. आपल्या महामंडळाच्या सोयी असतात त्यांच्यातर्फे एक स्टॉल आहे. जे कृषी विभाग आपला आहे, कृषी विभाग पण अ, विविध योजना अ, राबवतो, मग त्या संदर्भात पण एक स्टॉल आहे. आपल्या आर टी ओकडनं एक स्टॉल आहे. आपण जसं लायसन्स वगैरे काढतो, अशा बऱ्याच गोष्टी असतात अ, अ, परिवहनमध्ये, त्या त्यांच्या त्याच्याविषयी त्या संदर्भात पण एक स्टॉल आहे. जशी बँक पण आपल्याला सुविधा पुरवते, जसं लोन वगैरे, तर बँकेचा एक लीड बँकेचा स्टॉल इथं आम्ही लावला आहे.
अ, kolhapurमध्ये या उपक्रमाला कसा प्रतिसाद मिळतो?
बऱ्यापैकी चांगला प्रतिसाद मिळाला. बरीच लोक इथं आले होती माहिती घ्यायला, शाळेचे विद्यार्थी पण आलेले. त्यांची पण कसं जी यंग जनरेशन आहे ती जर अवेअर झाली तर पुढचा देशाचा विकास चांगला होईल, हे सगळ्यात महत्त्वाचं होतं. ते आले, त्यांनी पार्टिसिपेट पण केलं.
कर्नाटक सरकारने अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याच्या घेतलेल्या निर्णयाच्या निषेधार्थ राजर्षी शाहू आघाडीच्या वतीने कुरुंदवाडमध्ये निदर्शने करण्यात आली. कर्नाटक सरकारच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे शहरातील प्रमुख मार्गावरून निषेध फेरी काढत पालिका चौकात पुतळा दहन करीत तीव्र संताप व्यक्त केला.
अलमट्टी धरणामुळे शिरोळ तालुक्याला प्रत्येक वर्षी महापुराचा सामना करावा लागत आहे. अलमट्टी धरण हे शिरोळ तालुका सांगली जिल्ह्यासाठी संकट असताना कर्नाटक सरकारने अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयाच्या निषेधार्थ आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या मार्गदर्शनाखाली राजर्षी शाहू आघाडीच्या वतीने कुरुंदवाडमध्ये कर्नाटक सरकारच्या निषेधार्थ निदर्शने करण्यात आली. शहरातील मुख्य मार्गावरून प्रतिकात्मक पुतळ्याची अंत्ययात्रा काढून पालिका चौकात पुतळ्याचे दहन करण्यात आले. यावेळी पोलीस प्रशासन आणि आंदोलकांमध्ये झटापट झाली.
दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आलेल्या महापुरात अकिवाट बस्तवाड येथे ट्रकमधून रस्ता पार करीत असताना झालेल्या अपघातात पुरामध्ये सहा जण बेपत्ता झाल्याची घटना घडली होती. यापैकी दोघांचे मृतदेह सापडले होते. मात्र इक्बाल बैरागदार यांचा मृतदेह सापडला नव्हता. परंतु बैरागदार यांच्या मृतदेहाचे अवशेष चोवीस डिसेंबर रोजी सापडलेत.
दोन ऑगस्ट रोजी आलेल्या महापुरात अकिवाट बस्तवाड येथे ट्रॅक्टरमधून रस्ता पार करीत असताना ट्रॅक्टर पाण्यात उलटला होता. या अपघातात या अपघातात पुरात सहा जण बेपत्ता झाल्याची घटना घडली होती. यापैकी सुहास पाटील आणि अण्णासाहेब हसुरे यांचे मृतदेह सापडले होते, तर इक्बाल बैरागदार यांचा मृतदेह अद्याप सापडला नव्हता. तब्बल चार महिन्यांनंतर कर्नाटकातील देसाई इंगळी येथील नदीकाठच्या शेतात त्यांच्या मृतदेहाचे अवशेष सापडल्याची माहिती समोर आली आहे. त्यांचा मोबाईल आणि कपड्यांवरून त्यांची ओळख पटवण्यात आली असल्याचे समजते.
कुरुंदवाड पोलीस ठाण्याची आज जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांच्याकडून वार्षिक तपासणी करण्यात आली.
जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांनी कुरुंदवाड पोलीस स्टेशनचा अभिलेख, वर्षभरात दाखल झालेले गुन्हे, त्यात उघडकीस आलेले गुन्हे याबाबतचा आढावा घेतला. कुरुंदवाड पोलीस स्टेशनचे अधिकारी, कर्मचारी, उपविभागीय अधिकारी यांचे कामकाज समाधानकारक आढळून आल्याचं वक्तव्य जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांनी केलं.
आज चोवीस डिसेंबर रोजी इचलकरंजी उपविभागातील पोलीस स्टेशन कुरुंदवाड याची वार्षिक तपासणी ही संपन्न झालेली आहे, पूर्ण झालेली आहे. यामध्ये संपूर्ण पोलीस स्टेशनचा जो अभिलेख आहे, त्याचबरोबर वर्षभरात दाखल असलेले गुन्हे, त्यापैकी उघडकीस आलेले गुन्हे, त्यामध्ये शरीराविरुद्धचे गुन्हे, त्याबरोबर मालमत्तेविरुद्धचे गुन्हे, गंभीर गुन्हे याबाबतचा संपूर्ण आढावा घेण्यात आला. त्याचबरोबर प्रतिबंधक कारवाई, गुन्हे निर्गती, कोर्टामध्ये दोषसिद्धीचं प्रमाण, वाहतूक शाखेने केलेली कामगिरी, त्याचबरोबर पोलीस स्टेशनचे जतन केलेले अभिलेख कशा प्रकारे केलेले आहेत या संपूर्ण तपासणी करण्यात आली.
लोकसभेचे विरोधी पक्षनेते Rahul Gandhi यांनी परभणीत हिंसाचारात मृत्यू पावलेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची भेट घेत राज्य सरकारवर जोरदार टीका केली. तसेच सूर्यवंशींच्या मृत्यूला Devendra Fadnavis जबाबदार असल्याचा आरोपही त्यांनी केला होता. या आरोपांना आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सडेतोड प्रत्युत्तर दिलंय.
Rahul Gandhi या ठिकाणी केवळ राजकीय हेतून आले होते.
ही केवळ राजकीय भेट होती. लोकांमध्ये जाती जातींमध्ये विद्वेष तयार करायचा एवढं एकमेव ध्येय त्यांचं आहे. तेच काम गेले अनेक वर्ष आता ते सातत्याने करतायत. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी हे जे काही विद्वेषाचं त्यांचं काम आहे हे त्या ठिकाणी जाऊन पूर्ण केलेलं आहे. महाराष्ट्राचं सरकार संवेदनशील असल्यामुळेच या ठिकाणी या संपूर्ण प्रकरणाची आम्ही न्यायालयीन चौकशी ही घोषित केलेली आहे. न्यायालयीन चौकशीमध्ये या संदर्भातलं सगळं सत्य आणि तथ्य बाहेर येईल, काहीही लपवण्याचं कारण नाही आहे. आणि जर त्या चौकशीमध्ये कुठल्याही प्रकारे मारहाणीमध्ये किंवा अशा प्रकारच्या गोष्टींमुळे हा मृत्यू झाला आहे असं बाहेर आलं तर कोणालाही सोडलं जाणार नाही. कठोरात कठोर अशा प्रकारची कारवाई ही केली जाईल.
Sharad Pawar पण तिथे Sharad Pawar देखील तिथे गेले होते, त्यांच्या पण हेतूविषयी काही शंका येते का? आणि ते तुमच्याशी बोलले, ते तुमच्या फोनवरून बोलले?
हे आता असं आहे की पवार साहेबांनी मला एवढंच सांगितलं की या दोन्ही ठिकाणी तुम्ही लक्ष घाला. मी त्यांना सांगितलं मी पूर्ण लक्ष घातलेलं आहे.
आता बातमी आहे संभाजीनगरमधून. पदभार सांभाळल्यानंतर सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी संभाजीनगरमधील समाज कल्याण वसतिगृहाची पाहणी केली. वसतिगृहाची दुरावस्था पाहून मंत्री संजय शिरसाट यांनी आपली संतप्त प्रतिक्रिया दिली आहे.
काल इथलच्या विद्यार्थ्याने हॉस्टेलमध्ये सुविधा नाहीत म्हणून एक आंदोलन केलं होतं. जवळपास हजार बेड असलेले हे हॉस्पिटल म्हणजे वसतिगृह, त्याच्या आज बातम्या जेव्हा प्रसिद्ध झाल्या मी तातडीने इथं व्हिजिट केली. आता जर पाहिलं तर या ठिकाणी ज्यांच्याकडे हा चार्ज आहे, एक मॅडम दोन चार दिवसापासून सुट्टीवर आहे, एक मॅडम आता तिला मी येणार आहे हे माहीत असून सुद्धा आतापर्यंत ती आलेली नाही. आणि मी जे हॉस्टेलचं जर रूम जर पाहिलं तर जनावर सुद्धा तिथं एक दिवस राहील की नाही अशी शंका आहे. नळ नळाला तोट्या नाही, तिथं पाणी नाही. खालच्या फ्लोअर पासून सहाव्या मजल्यापर्यंत विद्यार्थी पाणी बकेटीमध्ये घेऊन जात आहेत. सगळ्यांच्या काचा फुटलेल्या आहेत, भिंती गळतायत आणि पलंग वगैरे जर पाहिले तर मला वाटतं यांना कोनवाड्यात आणून टाकलेलं आहे. अशी अवस्था या सगळ्या हॉस्टेलची. दुर्दैव आहे की शासन करोडो रुपये टाकतंय यांच्यावर, करोडो रुपयाचा निधी देतंय, तरी ह्या अवस्थेमध्ये हे विद्यार्थी काय शिकत असतील? ज्यांना पंखा तर सोडून द्या, परंतु तिथं झोपायची सुद्धा व्यवस्था नाही. कॉट पाहिले तर मला वाटतं माणूस आहे त्याच्यात पुरत नसेल असा तो कॉट आहे, लहान बाळाला जसा असता तसा.
आता आपणच पाहिलं की बाथरूमला सुद्धा काचा नाही आणि अशा अवस्थेमध्ये हे कोनवाड्यामध्ये हे विद्यार्थी राहतात. हे खरं तर हे दुर्दैव आहे. या विभागातर्फे काय काम चालत होतं हे मला कल्पना नाही, परंतु आता माझ्याकडे जेव्हा हे चार्ज आलाय, निश्चित मला या हॉस्टेलच्या चेहरा मोहरा बदलावायची गरज आहे असं मला वाटतं. या ठिकाणी जे अधिकारी आता अबसेंट आहेत वगैरे आहेत, त्यांच्यावर काय कारवाई करायची हे तातडीनं केली जाईल, तातडीनं कारवाई केली जाईल. आता त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवलं जाईल.
mahayuti सरकारच्या मंत्रिमंडळातून डावलल्यानं नाराज झालेले राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी सोमवारी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेतली. या भेटीवर फडणवीस यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
भुजबळ साहेबांनी तुम्हाला ब्रीफ केलेला आहे, आमची काय चर्चा झालेली आहे, वेगळ्याने ब्रीफ करायची आवश्यकता नाही. भुजबळ साहेब आमच्या महायुतीचे एक प्रमुख नेते आहेत आणि तिन्ही पक्ष, मग ते अर्थातच राष्ट्रवादीचे आहेत म्हणून तिथे त्यांचा सन्मान आहेच, आमच्या तिन्ही पक्षाच्या नेत्यांच्या मनात त्यांच्याबद्दल सन्मानाची भावना आहे. महायुतीच्या विजयामध्ये त्यांचा देखील एक महत्त्वाचा वाटा राहिलेला आहे आणि स्वतः अजितदादा देखील त्या ठिकाणी त्यांची चिंता करतात. मुळातच भुजबळ साहेबांना ज्यावेळेस अजितदादांनी मंत्रिमंडळामध्ये घेतलं नाही त्यावेळी भुजबळ साहेबांना डावलण्याचा त्यांचा हेतू नव्हता. त्यांनी मला सांगितलं की आमची इच्छा आहे की आमचा पक्ष हा राष्ट्रीय पक्ष राहिलेला आहे, आम्हाला तो राष्ट्रीय स्तरावर मोठा करायचा आहे आणि राष्ट्रीय स्तरावर भुजबळ साहेबांसारखा एक नेता ज्याला देशाच्या अन्य राज्यातही मान्यता आहे त्यांना आम्हाला राष्ट्रीय पातळीवर पाठवायचं आहे. भुजबळ साहेबांचं मत जरा वेगळं होतं, त्याच्यामुळे हा प्रश्न निर्माण झालेला आहे. पण आम्ही सगळे मिळून याच्यावर तोडगा काढू आणि भुजबळ साहेबांसारखा एक नेता हा आमच्यासोबत मैदानात असला पाहिजे या दृष्टीनं त्यातनं मार्ग काढला.
खासदार प्रणिती शिंदे यांनी संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. यावेळी पोलीस यंत्रणेवर दबाव आणून देशमुखांच्या खुनासंदर्भातील सत्य लपवण्याचा प्रयत्न सत्ताधारी पक्ष करत आहेत असा गंभीर आरोप त्यांनी केला.
तुम्ही तुम्ही बघू शकता की मुख्यमंत्री किती असत्य त्या ठिकाणी रेकॉर्डवर आणतायत. पी एम रिपोर्ट एक सांगतो, ते एक बोलतायत. ह्या प्रकरणात पण चौकशी झालीच नव्हती, दबाव आणला म्हणून चौकशी झाली. अजूनही तिन्ही आरोपी फरार आहेत. एवढा दबाव ह्यांचा पोलीस यंत्रणेवर आहे आणि सगळं लपवायचा प्रयत्न हे सत्ताधारी करत आहेत.
प्रसिद्ध दिग्दर्शक श्याम बेनेगल यांचे तेवीस डिसेंबर रोजी निधन झाले. त्यांनी अंकुर, निशांत, मंथन आणि भूमिका यासारखे उत्कृष्ट सिनेमाचे दिग्दर्शन केले. अशा समांतर सिनेमांसाठी ते बाकीच्या दिग्दर्शकांपेक्षा वरचढ होते.
श्याम बेनेगल यांचा जन्म चौदा डिसेंबर एकोणीसशे चौतीस रोजी झाला. बेनेगल यांना पद्मश्री, पद्मविभूषणने सन्मानित करण्यात आले होते. तसेच सिनेसृष्टीतील सर्वात महत्त्वाचा दादासाहेब फाळके पुरस्कारानेही सन्मानित करण्यात आलं होतं. तसेच बेनेगल हे पाच वेळा राष्ट्रीय पुरस्कार जिंकणारे पहिलेच दिग्दर्शक होते. बेनेगल यांनी आपल्या जीवनात Welcome to Sajjanpur, Netaji Subhashchandra Bose, Zubeda, Hari Bari, Sardari Begum, Mammo, सूरज का सातवा घोडा, भारत एक खोज, मंडी, कलयुग, अंकुरसारखे प्रेक्षकांना भावणारे चित्रपटांचे दिग्दर्शन केले होते. त्यांच्या जाण्याने ऑफबीट सिनेमा करणाऱ्या एका युगाचा अंत झाला आहे. अशा या महान दिग्दर्शकाला Live मराठीचा सलाम.
तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा Live marathi.